नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, नागपूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. आजचा टोमॅटो बाजारभाव आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. पनवेल या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर बऱ्याच दिवसापासून टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढउतार आपल्याला झाल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रातील सरासरी टोमॅटो बाजारभाव जो आहे 20 रुपये ते 40 रुपये आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये महत्त्वाचं मार्केट पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, सर्व ठिकाणचा बाजारभाव जाणून घेऊया. पनवेलमध्ये आज 4000 रुपये प्रति क्विंटल सर्वाधिक बाजारभाव आहे. तसेच हिंगणा असेल, कामठी असेल या ठिकाणी सुद्धा 30 ते 40 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील पहिला मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. ते मार्केट आहे पुणे मार्केट. 2571 क्विंटल अवकाळले 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 10 ते 25 रुपये आपल्याला पुणे मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता पनवेल 1073 क्विंटल 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 30 रुपये ते 40 रुपये आपल्याला पनवेल मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर कोल्हापूर मार्केट 286 क्विंटल अवकाळले 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे कोल्हापूरमध्ये 10 ते 30 रुपये. चंद्रपूर 605 क्विंटल अवकाळले 1600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 16 ते 24 रुपये आपल्याला चंद्रपूरमध्ये दिसत आहे. नागपूर 600 क्विंटल अवकाळले 2500 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 25 ते 32 रुपये आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर 422 क्विंटल अवकाळले 400 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 4 रुपये ते 23 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे खडकी 1600, पुणे पिंपरी 2000, पुणे मोशी 1500, नागपूर 1500 ते 3000, वाई 2000, मंगळवेढा 1700, पारशिवनी 3200, कामठी 3500, हिंगणा 4000, पनवेल 4000, सोलापूर 2500, मंगळवेढा 1700, नागपूर 3000, पुणे पिंपरी 2000, अमरावती 2800, अकलूज 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. पारशिवनी या ठिकाणी 3200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आजचा बाजारभाव आपल्याला गेल्याचं दिसत आहे. अमरावती 2800, अकलूज 2000, पंढरपूर 1500, सातारा 2000, बिटा 2000, घोटी 1800, श्रीरामपूर 1500, पाटण 1450, चंद्रपूर 2000, संभाजीनगर 1800, कोल्हापूर 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. ही होती महाराष्ट्रात आजची महत्त्वाची top market rate. Video आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.